गुड मॉर्निंग सर्वांना, सर्वांचे डबल ओ अकॅडमीमध्ये स्वागत आहे. जी मुंबई महानगरपालिकेमध्ये कार्यकारी सहाय्यक, त्याला आपण लिपिक या पदाकरिता अठराशे शेहेचाळीस जागेची सर्वात मोठी ॲड आलेली आहे. आपल्याला आता फॉर्म भरलेलेच असतील तुम्ही, तर यामध्ये जो सामान्य ज्ञान या विषयामध्ये या विषयामध्ये जो महत्त्वाचा घटक सांगितलेला आहे आपल्याला मुंबई विशेषांक, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर याविषयी आपल्याला प्रश्न विचारले जाणार आहेत. पंचवीस पैकी किमान दहा प्रश्न तरी या घटकावरती विचारले जाणार आहेत. तर आपल्याला माहिती पाहायची आहे यामध्ये कोणकोणत्या विषयाचा टॉपिकचा समावेश असणार आहे. मुंबई शहर, मुंबई उपनगर विशेष माहिती. तर आपण या व्हिडिओमध्ये सर्व माहिती पाहणार आहोत. इंडेक्स काय काय आपल्याला अभ्यासायचा आहे बॅचमध्ये. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट पाहायला मिळतील. तसेच टॉपिकचा अभ्यास करण्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये मुंबई मनपा बॅच दोन हजार चोवीस करिता नवीन बॅच सुरू झालेली आहे. कार्यकारी सहाय्यक, त्यालाच आपण लिपिक असे म्हणतो. अठराशे शेहेचाळीस एक हजार आठशे शेहेचाळीस पदे आहेत. फॉर्म भरणे भरायला सुरुवात झालेली आहे. सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म भरून घ्यायचे आहे. यामध्ये जे सरळ सेवा भरतीकरिता कॉमन सब्जेक्ट आहेत, मराठी असेल, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि जी के. यामध्ये मुंबई विशेष माहितीसह आपल्याला शिकवलं जाणार आहे. संपूर्ण बॅचमध्ये वैशिष्ट्य बॅचचे दररोज लाईव्ह क्लास असणार आहे. डिजिटल बोर्डवरती लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. तसेच नवीन पॅटर्ननुसार I B P S मार्फत एक्झाम घेतली जाणार आहे, तर आपल्याला त्या पॅटर्ननुसार टेस्ट सिरीज पण आयोजित केली जाणार आहे. पी वाय क्यू क्वेश्चन पण घेतली जाणार आहेत. तसेच सर्व विद्यार्थ्यांना ई नोट्स जे बॅच जॉईन करणार आहेत त्यांना फ्रीमध्ये मिळणार आहेत. बॅचचा बॅचची फी आहे पंधराशे रुपये आणि व्हॅलिडिटी असणार आहे सहा महिन्याकरिता. आपल्याला लेक्चर रेकॉर्डेड स्वरूपामध्ये पाहता येणार आहेत. तसेच अकॅडमीमध्ये शॉर्ट नोट्स पण या पदाकरिता जे महत्त्वाचे विषय आहेत I B P S पॅटर्ननुसार अकॅडमीमध्ये उपलब्ध आहेत. त्यामध्ये मराठी व्याकरण असेल, इंग्रजी व्याकरण आहे, गणित बुद्धिमत्ता, तसेच मुंबई विशेष माहिती सर्वात महत्त्वाचा घटक असणार आहे कट ऑफच्या दृष्टीने. त्यानंतर सामान्य ज्ञान विषयाचे बारा हजार वन लाईनर नोट्स आहेत, तसेच सहा हजार एम सी क्यू पण उपलब्ध आहेत. यामध्ये अगदी कमी शुल्क आहे, दोनशे पन्नास रुपयामध्ये आपल्याला घरपोच नोट्स उपलब्ध होणार आहेत. तर बॅच जॉईन करण्याकरिता किंवा नोट्स घरपोच मागवण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याला संपूर्ण माहिती बॅच विषयी तसेच नोट्स विषयी मिळणार आहे. तर आपण कोणकोणते टॉपिक अभ्यासणार आहोत बॅचमध्ये याविषयी आपण आता पाहूया. यामध्ये वेगवेगळे घटक आहेत. जिल्हा जिल्हा विशेषमध्ये मुंबई जिल्ह्याचे स्थान विस्तार आपल्याला पाहायचा आहे.
स्थान विस्तार, त्याची सीमा कोणकोणत्या जिल्ह्याशी निगडीत आहे, त्या मुंबई जिल्ह्याची स्थापना कधी झालेली आहे, मुंबई उपनगर जो नवीन जिल्हा एकतीसवा जिल्हा एकोणीसशे नव्वद मध्ये स्थापन झालेला, त्याविषयी पण आपण मुंबई शहर प्लस मुंबई उपनगर याचा अभ्यास बॅचमध्ये करणार आहोत. तसे मुंबई जिल्ह्याचा प्राचीन इतिहास का आहे, मुंबई जिल्ह्यातील राजकीय व प्रशासकीय रचना पण आपल्याला पाहायची आहे. तसेच एकंदरीमध्ये सर्वात मोठी महानगरपालिका आहे मुंबई महानगरपालिका, यामध्ये एकूण दोनशे सत्तावीस नगरसेवक निवडून दिले जातात. बाकी अपवाद आहे, बाकी याच्यामध्ये किती दिलेले आहेत दोनशे एकवीस पर्यंत आहे, पण इथे दोनशे सत्तावीस सर्वात मोठी महानगरपालिका आहे सदस्य संख्येच्या दृष्टीने, तर त्याचा पण आपल्याला अभ्यास करायचा आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये मुंबई शहरामध्ये एकूण किती महानगरपालिकाचा समावेश आहे, तेथील प्रशासन कशा प्रकारे चालतं, तसेच मुंबई शहर तसेच उपनगराची प्राकृतिक रचना, घाट याविषयी माहिती पाहायची आहे, तेथील महत्त्वाच्या नद्यांची नावे, तसेच कोणत्या धरणामधनं पाणी पुरवठा होते त्याविषयी पण आपल्याला माहिती बघायची आहे. संगमस्थानी काठावरील महत्त्वाची ठिकाणे. त्यानंतर दिलेलं आहे मुंबई जिल्ह्यातील महत्त्वाची धरणे व सिंचन प्रकल्प कोणकोणते आहेत याविषयी पण आपण डिटेलमध्ये बॅचमध्ये पाहत आहोत. आपण फक्त पाहत आहोत टॉपिक विषयी कोणकोणते टॉपिक आपल्याला बॅचमध्ये शिकायचे आहे. मुंबईचं हवामान पाहायचं आहे कसं आहे, दमट वातावरण आहे का सम आहे, कसं आहे, सम आहे, विषम आहे, जैवविविधता यामध्ये विविध प्रकारचं जो जैवविविधता आहे त्याविषयी, तसेच बीच म्हणतो मुंबईतील बीच महत्वाचे आहेत याविषयी पण कोणकोणते आहेत, कोणत्या ठिकाणी आहेत याविषयी, तसे मुंबईतील मत्स्यालय मत्स्यालय त्यानंतर मुंबई जिल्ह्यातील वनसंपदा सर्वात कमी क्षेत्र मुंबई शहर मध्ये आहे, त्याविषयी मुंबई जिल्ह्यातील अभयारण्य, त्यानंतर आहे व्यवसाय शेती तसेच पूरक व्यवसाय. आणि सर्वात महत्त्वाचा जो परीक्षा दृष्टीने महत्त्वाचा टॉपिक आहे जनगणना दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मुंबई शहराविषयी त्याची लोकसंख्येची घनता आली, तसेच सेक्स रेशो लिंग गुणोत्तर आले, एक टोटल लोकसंख्या किती आहे, महिलांचं प्रमाण किती आहे, पुरुषांचं किती आहे, तसेच झिरो ते सहा वयोगटामधील लिंग गुणोत्तर किती आहे आणि घनतेच्या बाबतीमध्ये मुंबई उपनगर या जिल्ह्याचा महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम क्रमांक लागतो, एकोणीस हजार समथिंग घनता आहे प्रति चौरस किलोमीटरमध्ये, त्याविषयी पण आपण पाहणार आहोत. तसेच आपल्या अकॅडमीमध्ये मुंबई मनपा बॅच दोन हजार चोवीस करिता नवीन सुरू झालेली आहे कार्यकारी सहाय्यक या पदाची जाहिरात निघालेली आहे. यामध्ये आप ऑफर ठेवण्यात आलेली आहे तीन हजार फी ऐवजी आपल्याला फक्त पंधराशे रुपये पे करायचे आहे, अगदी कमी फी आहे. सर्व विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घ्यायचं आहे. सर्व तज्ज्ञ प्राध्यापक लोक आहेत, आपल्याला प्रत्येक विषय इंग्लिशला वेगळे आहेत, मराठी, जी के आणि गणित बुद्धिमत्ता या सर्व विषयाला चांगले सर लोक सर आणि मॅडम आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत मुंबई शहराचा विस्तार, एकूण क्षेत्रफळ किती आहे, त्याच्या सभोवतालचे जिल्हे, त्यानंतर मुंबई जिल्ह्यातील महत्त्वाचे बेट, बेटाविषयी, त्यानंतर प्रसिद्ध वाडे, प्राचीन इतिहासामध्ये याचा समावेश होईल. मुंबई जिल्ह्यातील महत्त्वाचे पोर्ट म्हणतो आपण, मंद बंदरे असतील, मुंबई बंदर किंवा जे एन पी टी जे महत्त्वाचे आहेत, आंतरराष्ट्रीय दर्जाची बंदरे आहेत. त्यानंतर समुद्रकिनारे, मुंबई जिल्ह्याला एकूण किती समुद्रकिनाऱ्याची लांबी लाभलेली आहे. एकूण सात जिल्ह्याला समुद्रकिनारा लाभलेली आहे. कोकणा कोकणामधील, त्यामध्ये मुंबई शहर आणि मुंबई उपनगराविषयी आपण पाहणार आहोत. त्यानंतर घारापुरीची लेणी असेल, या लेण्याविषयी आपण मुंबई जिल्ह्यातील प्रसिद्ध लेणी असतील किंवा मुंबई शहरातील महत्त्वाची स्थळे की डोंगर, टेकड्या याविषयी पण आपण पाहणार आहोत. तसे मुंबई जिल्ह्यातील महत्त्वाची पर्यटन स्थळे, गेट ऑफ इंडिया असेल किंवा राजीव गांधी प्राणी संग्रहालय ते असेल किंवा अर्थकारण मुंबईचं, मुंबईला भारताची आर्थिक राजधानी असे म्हटले जाते, त्याविषयी पण आपण पाहणार. तसे विविध उद्योग आहेत, तिथे एम I D C आहेत, अभियांत्रिकी उद्योग महत्त्वाचे आहेत. I T मध्ये कॉग्निजंट असेल, टी सी एस, त्या कोणकोणत्या महत्त्वाच्या कंपन्या आहेत, उद्योग आहेत, त्याविषयी पण आपल्याला पाहायचं आहे. आयात निर्यात धोरणाविषयी, तसे मुंबईतील विद्युत गृहोपयोगी वस्तू निर्मात वस्तू निर्माते, महत्त्वाच्या बहुराष्ट्रीय सॉफ्टवेअर कंपन्या आपण अगोदर उल्लेख केल्याप्रमाणे कॉग्निजंट असेल, टी सी एस असेल किंवा कॅपजेमिनी जेमिनी असेल, त्याविषयी आपल्याला माहिती पाहायची आहे. त्यानंतरचा घटक आहे पंचवीस नंबरचा, मुंबईतील काही मोठ्या कंपन्यांची मुख्यालय पण मुंबई शहर किंवा उपनगर या दोन जिल्ह्यामध्ये आहेत. बाजारपेठेविषयी प्रशासन पाहिलेलं आहे आपण. तसे महत्वाचं आहे मुंबई उपनगरीय रेल्वे, तिथे लोकजीवन कसं आहे. तसे भगिनी मुंबईला भगिनी शहर म्हणून ओळखले जाते. तसे संस्कृती पाहायची आहे, सांस्कृतिक पर्यटन स्थळे. त्यानंतर सार्वजनिक गणेशोत्सव विषयी माहिती पाहायची आहे, संगीत विषयक कार्यक्रम करणाऱ्या संस्था आणि त्यांचे कार्यक्रमाविषयी पण आपल्याला माहिती घ्यायची आहे. आपण इन डिटेलमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे. तसेच आपल्या अकॅडमीमध्ये A N M G N M batch G staff nurse संदर्भात आहे, या बॅचवरती ऑफर ठेवण्यात आलेली आहे. सहा हजार रुपये मूळ किंमत आहे, आपल्याला फक्त ऑफरमध्ये तीन हजार रुपये पे करायचे, एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. यामध्ये बॅचचे वैशिष्ट्ये, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स फ्रीमध्ये मिळणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे, डिजिटल बोर्डवरती डेली लाईव्ह क्लास असणार आहे. तसेच लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. ही ऑफर चालू आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी लगेच कॉल करायचा आहे अकॅडमीमध्ये, आपल्याला बॅच विषयी संपूर्ण माहिती मिळून जाईल. त्यानंतर थर्टी थ्री नंबरचा घटक आहे धर्म अध्यात्म याविषयी महत्वाचा आहे. तिथे कोणकोणते अं, याच्यामधील हिंदू धर्माची संख्या किती आहे, मुस्लिम, जैन याविषयी आपण लोकसंख्या या टॉपिकमध्येच हा उपघटक असणार आहे. त्यामध्ये नंतर आहे शैक्षणिक माहिती, महत्वाचे जे विद्यापीठ आहे मुंबई विद्यापीठ असेल किंवा I I T Powai असेल याविषयी त्याची स्थापना कोणी केली आहे किंवा तेथील महत्वाच्या ज्या आधुनिक भारताच्या इतिहासामधील ज्या महत्वाच्या संस्था आहेत स्थापन झालेल्या आहे, कोणी स्थापन केलेली आहे त्याविषयी पण आपण माहिती पाहणार आहोत. मुंबई जिल्ह्यातील महत्वाच्या संरक्षण शिक्षण संस्था असतील किंवा आपण पाहिलेलं आहे मुंबई परिसरातील विविध विद्यापीठे, मुंबई परिसरातील स्वायत्त महाविद्यालय असतील, ऑटोनॉमी युनिव्हर्सिटी किंवा ट्रस्ट, तसे मुंबई जिल्हा खेळ पर्यटन स्थळाविषयी पण माहिती पाहणार आहोत. तसे आपण पाहिलेलं आहे अगोदर मुंबई जिल्ह्यातील उद्योगधंदे, एम I D C महत्वाचे कोणकोणते नावाजलेले उद्योग आहेत त्या ठिकाणी त्याविषयी पण माहिती घेणार आहोत. मुंबई जिल्ह्यातील वाहतूक व दळणवळण यामधनं कोणकोणते नॅशनल हायवे, राष्ट्रीय महामार्ग जोडली जातात, या शहरामधनं जातात हे पण आपल्याला पाहायचं आहे. तिथे लोकजीवनाविषयी माहिती घ्यायची आहे. तसेच प्रसिद्ध व्यक्तिमत्व मुंबई शहर आणि मुंबई उपनगर, तसेच त्यामधील महत्वाचे किल्ले आणि गड याविषयी पण कोणकोणते आहेत त्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तसेच बॉम्बे असोसिएशन असेल, पहिली राजकीय संघटना जी मुंबईमध्ये स्थापन झालेली आहे, त्यामधील महत्वाचे समाजसुधारक मुंबई शहर किंवा मुंबई उपनगर ज्या समाजसुधारकांचा तिथे जन्म झालेला आहे त्याविषयी पण आपण माहिती पाहणार आहोत. तसेच बॅचमध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे, जाहिरातीमध्ये जे सिलेबस दिलेला आहे त्यांनी मुंबई महानगरपालिकेसंदर्भात प्रश्न विचारले जाणार आहेत. तर आपण डिटेलमध्ये ग्राम महानगरपालिकेविषयी माहिती पाहणार आहोत. ठीक आहे. तसेच आपल्या अकॅडमीमध्ये अन्न औषध प्रशासन विभागा संदर्भात ज्या जागा मंजूर झालेल्या आहेत, दहा हजार जागा आहेत, त्यामधील आपल्याला ज्या महत्वाच्या आहेत लिपिक, लिपिकमधील दोन पद आहेत, कनिष्ठ लिपिक आणि वरिष्ठ लिपिक, यांच्या एकूण चारशे आठ जागा मंजूर झालेल्या आहेत. त्याची जाहिरात एक महिन्यामध्येच येणार आहे. त्याकरिता बॅच सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये कॉमन जे सर्व सेवा भरतीकरिता सब्जेक्ट असतात, विषय आहेत मराठी, इंग्रजी आहे, गणित, बुद्धिमत्ता आणि जीके या विषयाचा बॅचमध्ये समावेश असणार आहे. वैशिष्ट्य आपण जे पाहिलेले, डेली लाईव्ह क्लास असणार आहे डिजिटल बोर्डवरती. लेक्चर जर मिस झाले तर आपल्याला तुमच्या टाइमनुसार तुम्ही कधीही रेकॉर्डेड स्वरूपामध्ये लेक्चर पाहू शकणार आहात आहात. तसेच नवीन पॅटर्ननुसार टेस्ट घेतली जाणार आहे. ई बुक नोट्स विद्यार्थ्यांना फ्रीमध्ये मिळणार आहेत. बॅचचा सेम कालावधी आहे सहा महिन्याकरिता, पंधराशे रुपये फक्त आपल्याला पे करायचे आहेत. तसेच विविध विषय आहेत यामध्ये सरळ सेवा भरतीकरिता मराठी व्याकरण असेल, याचे M C Q plus hand written notes आहेत, इंग्रजी व्याकरणचे आहेत, गणित बुद्धिमत्ता तसेच सामान्य ज्ञान विषयाचे बारा हजार वन लाईनर शॉर्ट नोट्स तसेच सहा हजार एम सी क्यू पण उपलब्ध आहेत. याची अगदी कमी शुल्क ठेवण्यात आलेले दोनशे पन्नास चारशे रुपये आपल्याला घरपोच नोट्स उपलब्ध होणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची आहे त्यांनी अकॅडमीचा जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्रमांक दिलेला आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉल करायचा आहे. आपल्याला सविस्तर बॅच विषयी माहिती मिळणार आहे. त्यानंतर आपण बॅचमध्ये चालू घडामोडी या विषयात समावेश असणारे सामान्य ज्ञान विषयामध्ये दुसरा अजून महाराष्ट्राचा इतिहास शिकणार आहोत, महाराष्ट्र इतिहासाविषयी माहिती पाहणार आहोत, महाराष्ट्र भूगोल असेल, अर्थशास्त्र असेल किंवा राज्यघटना हे सर्व विषय बॅचमध्ये शिकवले जाणार आहेत. त्याकरिता तुम्ही लवकरात लवकर बॅच सुरू जॉईन करायचे आहे. बॅच सुरू झालेली आहे. ज्या अगोदर सांगितल्याप्रमाणे अठराशे सेहेचाळीस मोठी जाहिरात आहे. या जाहिरातीचा सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायचा आहे. सर्वांचं सिलेक्शन शंभर टक्के होणार आहे. आपल्याला दोनशे पैकी दोनशे मार्काचा पेपर असणार आहे. आपण पे पेपरचं स्वरूप पाहिलेलं आहे. पण पंचवीस पंचवीस प्रश्न असणार आहेत. एक प्रश्न दोन गुणाकरिता असणार आहे. दोनशे पैकी आपल्याला वन सेवन्टी प्लस एकशे सत्तर प्लस मार्क मिळवायचे आहे. ते कसे मिळवायचे आपण डिटेलमध्ये बॅचमध्ये सांगण्यात येणार आहे. प्रत्येक विषयाचा योग्य मार्गदर्शन केलं जाणार आहे. ठीक आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट मिळत जातील. तसेच आपल्या अकॅडमीमध्ये जे फ्री लेक्चर आयोजित करण्यात येतात ते पण तुम्हाला पाहता येणार आहेत. ओके, ठीक आहे. Thank you सर्वांचे.